मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या आयुष्यात अनेकदा परदेशी पत्रकारांना मुलाखती दिल्या. विद्वान आणि राजकीय नेत्यांशी त्यांनी संवाद साधला. या मुलाखतींमध्ये आणि संवादामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर काय बोलले हेच आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये बघायचे आहे. नमो बुद्धाय. जय भीम मित्रांनो, JoShaBa या यूट्यूब चॅनलवर मी सुमेध सिरसाट आपले स्वागत करतो. मित्रांनो, बाबासाहेबांच्या मुलाखती सामान्यतः दलितांच्या हक्कांवर, हिंदू धर्मातील अस्पृश्यतेवर, भारतीय संविधान निर्मितीवर, बौद्ध धर्म स्वीकारण्याच्या निर्णयावर आणि सामाजिक समतेवर केंद्रित होत्या. त्यांनी अनेक परदेशी पत्रकारांना मुलाखती दिल्या. विशेषतः लंडन, अमेरिका आणि अन्य देशातील प्रवासादरम्यान या मुलाखतींमध्ये त्यांनी भारतातील सामाजिक आणि राजकीय परिस्थितीवर सखोल भाष्य केले. एकोणीसशे पंचावन्न मध्ये बाबासाहेबांनी बी बी सीच्या पत्रकाराला एक मुलाखत दिली. यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्पष्ट केले की हिंदू धर्मातील जातीव्यवस्था आणि अस्पृश्यता ही दलितांच्या प्रगतीतील सर्वात मोठी अडचण आहे. त्यांनी सांगितले की बौद्ध धर्म हा समता, बंधुता आणि बुद्धिवादावर आधारित आहे आणि तो दलितांसह सर्व भारतीयांसाठी योग्य पर्याय आहे. बाबासाहेबांनी गांधींवर टीका करताना म्हटले की गांधींची अस्पृश्यता निर्मूलनाची भूमिका प्रामुख्याने भावनिक होती आणि त्यात सामाजिक सुधारणांसाठी ठोस उपायांचा अभाव होता. ही मुलाखत त्यांच्या बौद्ध धर्म स्वीकारण्याच्या ऐतिहासिक निर्णयापूर्वीची होती आणि त्यामुळे ती विशेष महत्त्वाची होती. मित्रांनो, एकोणवीसशे सोळा ते एकोणवीसशे वीस दरम्यान बाबासाहेब कोलंबिया विद्यापीठात शिक्षण घेत असताना त्यांनी तिथल्या काही प्राध्यापक आणि सहकाऱ्यांशी संवाद साधला. अशाच एका मुलाखतीत त्यांनी सांगितले होते की कोलंबिया विद्यापीठातील John Dewey, James Shotwell, Edwin Seligman आणि जेम्स हार्वे रॉबिन्सन हे महान प्राध्यापक मला लाभले आणि येथेच आयुष्यातील अनेक चांगले मित्र मिळाले.
मित्रांनो, बाबासाहेब आंबेडकरांनी लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स आणि ग्रेज इन येथे शिक्षण घेताना अनेक पत्रकारांशी चर्चा केल्या. यामध्ये त्यांनी भारतातील जातीव्यवस्था, ब्रिटिश राजवटीतील भारतीयांचे प्रश्न आणि स्वातंत्र्य चळवळीवर भाष्य केले. त्यांनी एका मुलाखतीत सांगितले होते की, लंडनमधील ग्रंथालयात मी जास्तीत जास्त वेळ घालवत असे. नाटक, ऑपेरा किंवा थिएटर्ससाठी माझ्याकडे वेळ नव्हता. यामुळे त्यांचे शिक्षण आणि संशोधनाप्रती असलेले समर्पण दिसून येते. बाबासाहेबांनी स्वतःच्या मूकनायक आणि बहिष्कृत भारत या वृत्तपत्रांद्वारे पत्रकारितेच्या माध्यमातून समाजाशी संवाद साधला. यामध्ये त्यांनी दलितांच्या समस्यांवर आणि सामाजिक सुधारणांवर लेख लिहिले, जे अप्रत्यक्षपणे मुलाखतींसारखेच त्यांचे विचार मांडतात. उदाहरणार्थ, एखादी जात अवनत झाली तर तिच्या अवनतीचा चट्टा इतर जातींना बसल्याशिवाय राहणार नाही, असे त्यांनी बहिष्कृत भारत वृत्तपत्रात लिहिले आहे. मित्रांनो, लाला लजपतराय यांनी कोलंबिया विद्यापीठात बाबासाहेबांशी संवाद साधला होता, ज्यामध्ये अर्थशास्त्र आणि समाजशास्त्रावर चर्चा झाली होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विविध मुलाखती आणि संवादांमधून त्यांचे पुढील विचार स्पष्ट होतात. त्यांनी हिंदू धर्मातील जाती व्यवस्थेला दलितांच्या दमनाचे मूळ कारण ठरवले. ते म्हणाले, जाती व्यवस्था ही मनुष्याला मनुष्यासारखे जगण्यापासून रोखते. बाबासाहेबांनी शिक्षणाला दलितांच्या मुक्तीचे साधन मानले. ते म्हणत, ज्ञानाने मनुष्य गर्विष्ठ बनता कामा नये, तर विनयशील बनला पाहिजे. मित्रांनो, एकोणवीसशे छप्पन्न मध्ये बौद्ध धर्म स्वीकारण्यापूर्वी बाबासाहेबांनी अनेक मुलाखतींमध्ये याचे कारण स्पष्ट केले की बौद्ध धर्म हा समता आणि बुद्धिवादावर आधारित आहे. भारतीय संविधानाचे शिल्पकार म्हणून त्यांनी अनेकदा संविधानाच्या समावेशक आणि समतावादी तत्वांवर भाष्य केले. ते म्हणाले, संविधान हे केवळ कागदावरचे नाही, तर त्याची अंमलबजावणी समाजाच्या मानसिकतेवर अवलंबून आहे.
काही मुलाखतींमध्ये त्यांनी गांधींच्या दृष्टिकोनावर टीका केली, विशेषतः पुणे करार आणि अस्पृश्यता निर्मूलनाच्या मुद्द्यावर. बीबीसीच्या मुलाखतीत बाबासाहेब म्हणाले, गांधीजी हे दुटप्पी आहेत, ते लोकांना फसवत आहेत. एकोणीसशे बत्तीसमध्ये पुणे करारानंतर बाबासाहेबांनी काही पत्रकारांशी संवाद साधला, ज्यामध्ये त्यांनी कराराबाबत आपली भूमिका स्पष्ट केली. बाबासाहेबांना वाटत होते की स्वतंत्र मतदारसंघामुळे दलितांना खरी राजकीय सत्ता मिळेल. ते म्हणाले, संयुक्त मतदारसंघात दलित उमेदवार उच्चवर्णीय उमेदवाराच्या दबावाखाली येतील. त्यांनी स्पष्ट केले की गांधींच्या उपोषणामुळे त्यांना पुणे करार स्वीकारावा लागला, जरी तो त्यांच्या मूळ मागण्यांशी विसंगत होता. पुणे करारामुळे राखीव जागांची संख्या वाढली, एकाहत्तर वरून एकशे अठ्ठेचाळीस झाली आणि याला बाबासाहेबांनी दलितांसाठी किमान राजकीय हमी असे संबोधले. मित्रांनो, आपणास विनंती आहे की JoShaBa या चॅनलच्या माध्यमातून आपल्या महापुरुषांच्या विचारांचा तसेच बौद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार व्हावा असे आपल्याला वाटत असल्यास कृपया ज्यांनी अद्याप सबस्क्राईब केले नसेल त्यांनी लगेच सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवर सेट करा. तसेच प्रत्येक व्हिडिओला लाईक, शेअर करून कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहिणे हे चॅनलच्या वाढीसाठी आवश्यक आहे. ते सर्व मोफत आहे, त्याला पैसे पडत नाहीत. म्हणून हे काम कृपया आत्ताच करा, नंतर पाहता पाहता आपण विसरून जातो. आणि त्याशिवाय शक्य झाल्यास या बारकोड किंवा मोबाईल नंबरचा वापर करून आपण चॅनलला आर्थिक मदत सुद्धा करू शकता. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.